महाराष्ट्र विविध गौरवशाली राजघराण्यांची परंपरा लाभलेली भूमी, पवित्र भूमी, जी शिवछत्रपतींच्या पवित्र चरणांनी पावन झाली. स्वराज्य ज्यांनी निर्माण केलं, असंख्य अडचणींना सामोरं जाऊन स्वराज्य, स्वामीनिष्ठा, स्वातंत्र्य म्हणजे काय ह्या गोष्टी त्यांनी जगाला दाखवून दिल्या. जगामध्ये अनेक क्रांत्या झाल्या, त्या क्रांत्यांमध्ये शिवाजी महाराजांच्या या विचारांची देवाणघेवाण झाली. असेच होतं हे दक्षिण भारत, ज्या ठिकाणी हे स्वराज्य निर्माण झालं. हे स्वराज्य निर्माण करत असताना शिवाजी महाराजांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. स्वराज्य निर्माण करणं जितकं अवघड होतं तितकं ते टिकवणं सुद्धा तितकंच अवघड होतं, कारण मुघलांची प्रचंड हजारोंची सैन्य, निजामशाही, आदिलशाही यांची सतत होणारी आक्रमणं, त्यांच्यापासून स्वराज्य वाचवणं साधी सोपी गोष्ट नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराजांनी कणखरपणे हे स्वराज्य निर्माण केलं, ते वाचवलं. आत्मबलिदान करून त्यांनी स्वराज्यावर कुठल्याही प्रकारचे संकट ओढवू दिलं नाही. त्यांच्यानंतर छत्रपती राजारामांनी सुद्धा स्वराज्य टिकवून ठेवण्याचं महत्त्वाचं कार्य केलं. शिवाजी महाराज आणि संभाजीराजे यांच्या कारकिर्दीमध्ये घडलेली, यांच्या तालमीमध्ये घडलेली स्वाभिमानाने स्वराज्याची विचार घेऊन चालणारी धनाजी संताजीची जोडीसुद्धा राजाराम महाराजांच्या संगतीला होती आणि त्यातूनच स्वराज्य हे टिकवून धरलं. त्यानंतर 1700 ते 1707 या कारकिर्दीमध्ये कर्तबगार पुरुष तर छत्रपतींच्या घराण्यामध्ये होऊन गेलेच, तर कर्तबगार स्त्रियाही यांच्या घराण्यामध्ये होऊन गेल्या. आणि त्यापैकी एक होती ती म्हणजे तारा राणी, ज्यांनी दिल्लीपतीला सुद्धा हुलकावणी दिली आणि म्हणूनच औरंगजेब बादशाह अत्यंत निराशेमध्ये मृत्युमुखी पडला. जो दख्खन जिंकायला आला होता, दख्खनचे स्वप्न बघायला आला होता, तो या दख्खनच्या मातीतच गाडला गेला. मात्र स्वराज्य मात्र त्याला तीळ मात्रही घेता आलं नाही. असे होते हे छत्रपतींचे वंशज आणि त्यांच्याच या वंशामधले एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व म्हणजे करवीरच्या जिजाबाई म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एक कर्तबगार राजकारणी स्त्री. कोण होती ही करवीरची जिजाबाई? छत्रपती शिवाजी महाराजांची मातोश्री जिजाबाई शहाजी भोसले यांना तर आपण ओळखतोच, मात्र राजाराम महाराजांची धाकटी सुनबाई छत्रपतींची नातसून जिजाबाई यांनी शेवटपर्यंत करवीर राज्यावर पेशव्यांचं वर्चस्व येऊ दिलं नव्हतं. 17 फेब्रुवारी 1774 या दिवशी त्यांचं पन्हाळ्यावर निधन झालं. 17 फेब्रुवारी हा त्यांचा स्मृतिदिन आणि या स्मृतिदिनानिमित्त बनवलेला हा एक मी व्हिडिओ, ज्या माध्यमातून जिजाबाईंच्या विषयी माहिती पोचवण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न. कारण छत्रपतींच्या भोसले घराण्यात अनेक कर्तबगार पुरुष निर्माण झाले, पण त्या घराण्यात काही स्त्रिया देखील कर्तबगार होत्या. त्यातल्याच म्हणजे राजमाता जिजाबाई, महाराणी ताराबाई, महाराणी येसुबाई, राजमाता जिजाबाई, तर शिवछत्रपतींच्या मातोश्री. पण त्याच नावाची आणखी एक स्त्री महाराणी जिजाबाई या भोसले घराण्यात 18व्या शतकात होऊन गेल्या. तशा त्या इतिहासात अज्ञातच आहेत. कोण होत्या या महाराणी जिजाबाई? शिवछत्रपतींचे दोन पुत्र म्हणजे संभाजी महाराज व राजाराम महाराज. संभाजी महाराजांनंतर राजाराम महाराज मराठ्यांचे छत्रपती बनले. याचवेळी म्हणजे 1689 साली संभाजी महाराजांची राणी येसुबाई व पुत्र शाहू मोघलांचे कैदी बनले. यानंतर 1700 साली राजाराम महाराजांचा मृत्यू झाला. राजाराम महाराजांना दोन मुलं, एक म्हणजे ताराबाईंच्या पोटी जन्मलेले शिवाजी महाराज दुसरे, तर त्यांच्या दुसऱ्या पत्नी राजसबाई यांच्या पोटी जन्मलेले संभाजी महाराज दुसरे. संभाजी महाराज दुसरे यांच्याच पत्नी म्हणजे करवीरची जिजाबाई होय. त्या काळातील प्रथेप्रमाणे संभाजीराजे दुसरे यांची 7 लग्न झाली होती. यात जिजाबाई या चौथ्या क्रमांकाच्या महाराणी होत्या. संभाजीराजांच्या पहिल्या दोन राण्या अकाली मृत्यू पावल्यानंतर संभाजी महाराजांनी जिजाबाईंच्या सोबत लग्न केलं होतं. या जिजाबाई तोरगलकर शिंदे घराण्यातील नरसोजीराव शिंदे यांच्या कन्या होत्या. 1726मध्ये यांचा विवाह झाला होता. त्यावेळच्या प्रथेनुसार त्यांचं वय 10 ते 11 वर्षाचं होतं. जिजाबाई ह्या सर्व राण्यांच्यामध्ये श्रेष्ठ होत्याच, मात्र तेजस्वी व्यक्तिमत्वाच्या, तल्लख बुद्धिमत्तेच्या आणि याच बुद्धिचातुर्याच्या जोरावर त्यांनी संभाजी महाराजांच्या कारभारात महत्त्व प्राप्त केलं होतं. शिवछत्रपतींनी स्थापन केलेल्या स्वराज्याचे अंतर्गत यादवीमुळं दोन भाग पडले होते. ते म्हणजे करवीरची गादी आणि दुसरं म्हणजे सातारची गादी. सातारला 1740मध्ये बाजीराव पेशव्यांचं अकाली निधन झालं आणि पेशवे आणि भोसले घराण्यांच्यामध्ये एक गुप्त करार झाला. त्यावेळी या जिजाबाई देखील तेथे उपस्थित होत्या. हा करार घडवून आणण्यात आणि वाटाघाटीमध्ये त्यांची मुख्य भूमिका होती. शाहू महाराजांच्या नंतर सातारा आणि कोल्हापूर या दोन्ही गाद्या एक होऊन त्यावर संभाजीराजांनी बसायचं हा करार होता. कारण संभाजीराजे हे राजाराम महाराजांचे पुत्र होते. तर शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराजांचे शाहू हे पुत्र होते, मात्र त्यांना वारस नव्हता आणि त्यांचं हे सातारचं राज्य राजारामांचा पुत्र संभाजी याच्याकडे द्यायचं असा हा करार होता. मात्र पेशव्यांनी या गादीवर आपला वारस सांगितला आणि पेशव्यांच्या सोबत असलेले जिजाबाईंचे सलोख्याचा संबंध हे करवीरचा हक्क सातारच्या गादीवर मान्य करण्यास भाग पाडत होता. मात्र काही कारणास्तव हे घडून आलं नाही आणि म्हणून मराठ्यांच्या दोन्ही गाद्या ह्या कायमस्वरूपी तशाच राहिल्या. 20 डिसेंबर 1760 रोजी संभाजी महाराजांचं निधन झालं आणि हळूहळू पेशव्यांच्या मनातलं कटकारस्थान बाहेर आलं. त्यांच्या हालचाली वाढल्या आणि यावेळी जिजाबाईंच्यावर आणखी संकट यायला सुरुवात झाली. याच वेळी पेशव्यांची कन्या घोरपडे घराण्यात इचलकरंजीला देण्यात आलेली होती आणि त्यामुळं अनुबाई घोरपडे असं त्यांचं नाव. या अनुबाईंनी या कटकारस्थानामध्ये हात घालायला सुरुवात केली, कारण संभाजी महाराजांचं जेव्हा निधन झालं होतं तेव्हा करवीर गादीलाही कोणी वारस नव्हता. मात्र यावेळी त्यांची एक राणी कुसाबाई ह्या मात्र गर्भवती होत्या. अशा अवस्थेत कुसाबाईंची प्रसूती होण्याची सर्वजण वाट पाहत होते. अशा या सगळ्या संकटावर मात करून जिजाबाई मात्र निर्धारानं उभ्या राहिल्या. पेशव्यांच्या फौजा ह्या करवीरच्या वेशीपर्यंत येऊन पोहोचलेल्या होत्या. मात्र कुसाबाई प्रसूत होईपर्यंत थांबावं अशी विनंती जिजाबाईंनी पेशव्यांना केली, कारण संभाजींचे ते वारस होते. याच वेळी जर कुसाबाईला कन्या झाली तर पेच आणखी वाढू शकतो, म्हणून जिजाबाईंनी कुसाबाईला कन्या झाली असतानाही कुसाबाईंना मुलगा झाला अशी बातमी सगळीकडे पसरवली आणि राज्याला वारस मिळावा म्हणून राजधानी पन्हाळ्यावर जिजाबाईंनी उत्सव घडवून आणला. यावेळी तर कुसाबाईला मुलगी झाली होती, मात्र यावेळी खानवटकरांचा पुत्र दत्तक घेऊन राज्याला वारस द्यावा अशी महाराजांनी मरण्यापूर्वी जी आज्ञा केलेली होती ती मात्र जिजाबाईंनी पाळली. अत्यंत नाट्यमय घडामोडीतून जिजाबाईंनी शहाजी भोसले खानवटकर यांचा पुत्र मानकोजीला विधियुक्त दत्तक घेतलं आणि तोपर्यंत पेशव्यांना थोपवून धरण्याचं काम त्यांनी केलं आणि करवीरची ही स्वतंत्र गादीचं अस्तित्व त्यांनी कायमस्वरूपी राखून ठेवलं. जिजाबाई ह्या अत्यंत कर्तबगार आणि कर्तव्यदक्ष होत्या. त्यांनी वेळोवेळी आपलं कर्तव्य दाखवून दिलेलं होतं. त्यांच्या काळातील कागदपत्र उपलब्ध होतात. त्या कागदपत्रांच्या मध्ये स्वतः घोड्यावर स्वार होऊन सैन्याचं नेतृत्व करून त्यांनी विरोधकांची अनेक ठाणी जिंकून घेतलेल्याचे उल्लेख येतात. कारण राजवाड्यात बसून बैठ्या राज्यकारण करणाऱ्यांपैकी त्या नव्हत्या. प्रसंग पडला तर तलवार हाती घेऊन सैन्याचं नेतृत्वही त्या करू शकत होत्या. ही गोष्ट शिवछत्रपतींच्या या घराण्याला साजेशी अशी होती.
त्यांच्याविषयी सांगायचं म्हटलं तर आणखी एक गोष्ट, एकदा त्या देवदर्शनासाठी निघाल्या होत्या आणि निघण्यापूर्वी राज्यकारभाराची व्यवस्था पाहण्याची आज्ञा रामचंद्रपंत अमात्य यांचा पुत्र कृष्णराव अमात्य याला केली. अमात्यास जिजाबाई संबंधी फारसं अगत्य नसल्यानं त्यानं स्त्री बुद्धी अशाश्वत हे काम आपणाकडून होणार नाही असं उत्तर पाठवलं. या उद्धट उत्तरामुळं जिजाबाई संतापल्या आणि त्यांनी त्याच भाषेत त्याला उत्तर दिलं, आपण काम न कराल तर मोठी अडचण पडेल असं समजू नये. यावर पर्याय म्हणून त्यांनी गंगू, रंगू, भागू, नागू, लिंबू अशा 5 शहाण्या कुणबींनी शिरोळ, आळते, वडगाव अशा 5 ठाण्यांच्यावर अंमलदार म्हणून नेमल्या आणि ह्या कुणबिनींचा विविध कागदपत्रांच्यामध्ये उल्लेख देखील सापडतो. आणि ही कागदपत्र आज आपल्याला करवीरच्या दप्तरामध्ये बघायला मिळतात, कारण त्यांनी हा या ठाण्यांचा कारभार काही दिवस चोख करून दाखवला आणि जिजाबाईंच्या बोलाचे मोल कमी होऊन दिलं नाही. नानासाहेब पेशव्यासारख्या सामर्थ्यवान सत्ताधीशाला देखील न जुमानता त्यांनी आपला हेतू तडीस नेला आणि करवीरचं हे स्वतंत्र राज्य स्वतंत्रच ठेवलं, नाहीतर ते सातारच्या राज्यामध्ये कधीच सामील झालं असतं. म्हणूनच जिजाबाईंची ही कामगिरी अतिशय मूल्यवान होती आणि या मूल्यवान कामगिरीची तुलना ताराबाईंशी केली तर ते वावगे ठरणार नाही. असं होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं शूरवीर घराणं आणि त्या शूरवीर घराण्यातील त्यांची ही एक होती तितकीच कर्तबगार नातसून करवीरची जिजाबाई. त्यांच्या स्मृतींना, त्यांच्या कार्याला मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.